2,000 years later.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पटेल पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये खूप जास्त वेडेपणा आणि खूप जास्त धमाल असणार आहे. तर चला आज आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. काहीच त्या अगोदर तुम्ही एकदम निसर्ग बघू शकता, एकदम भारी असा निसर्ग झाला आहे, पूर्ण म्हणजे हिरवगार वातावरण झालं आहे. बघा, मी निघालो आहे आता विघ्नेशकडे जाण्यासाठी, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये काहीतरी एकदम नवीन आणि युनिक घडणार आहे. तर चला आपण
पोचलो आहे विघ्नेशकडे आणि आता ध्येयने बनवायला लावले आहे लिपस्टिक आणि तिथे पियुष नाचत आहे.
आता आम्ही निघालो आहे चार जण, ज्यामध्ये मी, विघ्नेश, मीत आणि इथे रियांशसुद्धा आहे. तर आता आम्ही निघालो आहे तिथे आणि विघ्नेशच्या हातामध्ये आहे पाण्याची बॉटल आणि मच्छर अगरबत्ती, कारण की तिथे मच्छर खूप जास्त चावते. तर चला आपण डायरेक्ट तिथेच जाऊया. फायनली गाईज, आम्ही आता आलो आहे आमच्या लोकेशनवरती आणि इथे या बाजूला बघू शकता खदान आहे आणि या बाजूला सुद्धा खणलेली खदान आहे आणि पाठीमागे तुम्ही एकदम निसर्गाचा व्ह्यू बघू शकता. गाईज, आम्ही आलो आहे आमच्या या लोकेशनवरती. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल No Laughing Challenge, ज्यामध्ये खूप जास्त मजा येईल आणि जर का तुम्ही हसले तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल. तर आणि माझ्यासोबत आहे विघ्नेश. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला समजलं असेल मी आता पाण्याची बॉटल का घेतली होती. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आपल्या दोघांमधून ते पहिले हल्लं ते छक्क. अरे खतरनाक लोक आहे. जे हल्लं ते छक्क.
खरं मला भाजीपाला घ्यायला जायचंय.
हलू नको, छक्का होईन तो.
असं म्हणल्यानं काही नाही होत. नाही होत.
होत.
नाही होत.
होत. हलू नको, हलू नको, छक्का होशील.
नाही नाही.
होत होत.
तर गाईज, पहिला व्हिडिओ झाला आहे ज्यामध्ये कोणीच नाही हसलं, म्हणजे टाय झाले आहे मुकाबला. तर आपण चला दुसरा व्हिडिओ बघूया. तर चला.
तर गाईज, आता फायनली मी एक पॉईंटने पुढे गेलो आहे आणि विघ्नेशला आता फनी पनिशमेंट देणार आहे, ती म्हणजे चप्पलाने गरबा खेळायचा आहे.
गाईज, हा पहिला हसलाय, हाच हसलाय, हाच हसलाय.
हा, मी मान्य करतो, मी पहिला हसलो.
तर गाईज, आता माझी पनिशमेंट आहे, तर हा रोडवर असा लोळणार आहे.
नागमणी, अरे रे रुक जा के नागमणी लेके ही जागा पूरी चल.
No, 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 no.
Guys, हा मला रस्त्यावर लोलायला बोलला होता. आता माझी पनिशमेंट आहे की याने पाणी या डबक्यामध्ये उडी मारावी. गाईज, मी पण आता पोहतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय.